तू म्हणतीस की माझा नवरा म्हणला असं की कंप्लेंट करायला चल, आणि मी म्हणले की नाही, माझ्या नवऱ्यावर खोटं आळ घेतीस तू. तर मला माहीतच नव्हतं का तर मी अशा कंडिशनमध्येच नव्हते त्यावेळेस. मला ते रडण्याने आणि त्यांनी मला एकदम डोकं माझं फिरलेलं, ते डोकं तुझे विचार चालत होते, तू लेकराला काय सांगतीस, परत म्हणती घरातनं हाकललं, घरातनं मी तर हाकललं नव्हतं तुला, तू इथं आलतीस ना तर मी जस्ट उगाच ते निमित्त लागतं कोणच्या गोष्टीला की मी नुसतं बाथरूममध्ये गेले आणि तू आलीस. उगं मी गेले बाहेर आणि तू हे सॉरी मी गेले बाथरूममध्ये आणि तू आलीस. आणि मग माझा नवरा म्हणला की ती बाथरूममध्ये गेली, तर तिला काय वाटलं की ती आली म्हणून मी बाथरूममध्ये गेले आणि मग माझ्या नवऱ्याला सांगितले की बाथरूममध्ये गेले सांग आणि तिला पाठव.
हम्म.
तर ते उगाच कसं कावळ्याला उडायला आणि फांदीला मोडायला का काय ते म्हणतात ती म्हण, तसं झालं, उगाच निमित्त झालं, कळलं ना. आणि मी तर फोन करणार नाही तिला की ये म्हणून कशाला आलतीस म्हणून, विचारलं पण नाही, तर डायरेक्ट तिने व्हिडिओ सुरू केला. मी गेले आणि मला घरात नाकललं, अजून हे झालं आणि ते झालं, अमकं झालं आणि तमकं झालं आणि धमकं झालं, काय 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 बोलत बसली. आणि सुदेश काय बोलला त्यावेळेस, सुदेश तो काय म्हणला होता कंप्लेंटचं, का तर मी ते व्हिडिओ पण सुद्धा बघितलं नव्हतं आणि मी ते ऐकलं सुद्धा नव्हतं.
मी म्हटलं होतं फक्त एवढंच, कंप्लेंट एक तर तू कर एक तर ती कर, बस मी एवढंच बोललो होतो बस.
हां ऐकलं, कंप्लेंट फक्त एकतर तू कर नाही तर ते
आणि माझ्या तोंडातनं ते रागाने निघलं पण असेल, कारण की मला तुमच्या दोघे बहिणीच्या मधात पडायचं नाही. हा हा. मला तुमच्या दोघ्या बहिणीच्या मधात पडायचं नाही.
जा पिलू तसं नको करू,
आणि तिला त्या दिवशी तसं किती घाण झालो तिच्यासोबत, म्हणून मी घाबरलो, म्हणून मी एवढं बोलत होतो.
ते बघ ते बघ ते बघ.
नाही तर मला काही गरज नाही बाबा तुला बोलायची, बाईने काहीच गरज नाही मला बोलायची.
माझं नवरा म्हणतोय की त्यावेळेस मला काही कळालं नाही, मी रागात बोललो, मला पण समजलं नाही. आणि माझा नवरा असं म्हणलं नाही की चल आपण कंप्लीट करायला जाऊ, चल आपण कंप्लीट करायला जाऊ. तू काय म्हणतीस की माझा नवरा म्हणला चल आपण कंप्लीट करायला जाऊ. माझा नवरा म्हणला एकतर तू कंप्लीट कर नाहीतर आपण करू, नाहीतर मग तू तरी कर कंप्लीट, नाहीतर ती तरी कंप्लीट कर, असं म्हणला.
एक तर हे करणार हा. हा.
हां तर माझ्या तू काय म्हणतीस की सुदेश म्हणला की चल कंप्लीट करायला जाऊ.
आणि मी ते पण माझ्या रागामध्ये बोललो मी.
चुकीचं झालंच ना. आणि ते पण हा मी विचारलं तर ते म्हणलं, ते पण रागानेच, मला सुद्धा कळालं नाही म्हणला, का तर तुझी कंडिशन तशीच होती
हा.
म्हणून ते रागात बोलला असं सुदेश म्हणतोय. का तर मला पण माहीत नव्हतं, मी माझ्या ते लक्षातच नाही आणि मी ते ऐकलं सुद्धा नाही, का तर मी ते माझ्याच विचारात होते आणि तिला ते नाटकं वाटत होते. तो तसा म्हणलाच नाही, तो म्हणला एकतर तू कंप्लीट कर नाहीतर मग एकतर तू कर नाहीतर ती करण कंप्लीट.
ते कर हा.
हां आणि दहाव्या ते म्हणतोय ना घर सोडून चल सोडून जाऊ, चल सोडून जाऊ, तर राहिला आमचा प्रश्न, आम्हाला काय करायचं ते करू आम्ही. तर तू सांग रे आम्हाला कोण नाही समजलं ना.
तू आम्हाला सांगू नको. ले सांगायला लागले आताच घर सोडून जा, असं जा, तसं जा, तू तर ते आम्हाला सांगू नको, कळालं? हां, असं असते होय. उगाच काय पण बोलायचं, काय पण बोलायचं, काय पण बोलायचं, उठ सुटके काय पण बोलायचं. काय आहे?
जा.
हा पिलू जा.
जा.
हे मुलामुळं सारखं सारखं हे करायला लागते. हो पिलू हो.
तिथे बघ, तिथे बघ खाली याच्यात.
तर तू जरा काही बोलत असेल ना तर विचार करून बोल. ऐक, तो बोलला कम्प्लेटचं, पण तुझं त्याला तुम्ही वेगळं ते अर्थ तुम्ही त्यात ते वेगळं शब्द वापरला, समजलं ना?
मी फक्त एवढंच बोललो होतो बायने, कारण की मला राग आला होता म्हणून मी तसं बोललो. हिला जर कमी जास्त काही जर झालं तर याचं पिल्याचं कोण काय बघणार मला सांग, कोण बघणार याला?
मला काय कमी जास्त झालं माझ्या मुलाला कोण बघणार आहे? हां, कोण कोणाचं नसते तर मला समजलं, कोण कोणाचं नसतं, आई बापच असते.
हा ना,
त्याला काय कमी जास्त झाल्यावर मी सुदेशला नीट विचारलं, ते मला मी रागाच्या ह्याच्यात बोललो, तुमच्या बहिणीच्या मध्ये मला पाडायची काही गरज नाही
मला काहीच गरज नाही बाबा तुमच्या दोघीच्या मदत पडायची, काहीच गरज नाही. बस मला त्या दिवशी वाईट वाटलं होतं, हिला कसं तरी झालं होतं म्हणून.
आहे. उगाच उगाच डोक्याला माझे टेन्शन येतंय. काय
किती झालं बायने तर ही माझी बायको आहे, मग मला वाटेनच ना वाईट. हो मा फिश जा का, माझी बायको आहे, किती झालं तर मला इथं वाईट वाटणारच. म्हणून मी त्या दिवशी मला राग आला होता, मी ते बोललो. आत्याचा पण जीव किती खालीवर झाला होता, विचार कर ना थोडासा तू पण त्याचा, कसं झालं असेल आत्याला पण. फिश कुठं आहे?
जाऊ दे, त्या काय नालायक बाईच्या नादी लागायचंय. हां, तिला बहिणीची माया येत नाही ना, कुणाची माया येत नाही ना, छोट्या बहीण भावांची माया येत नाही, तिला आईबापाची सुद्धा माया येईना तर.
कोण पाहिजे?
हां, तिला माझं नाटक वाटलं आणि ते येऊन मम्मीने माया एकदम समोर मम्मी आली, मम्मीचे काय हाल झालते, मम्मीचे काय कंडिशन झालती ते तिला दिसलं नाही, ते पण तिला नाटकच वाटलं असेल.
तिथं काय झालं तुला?
मम्मीचं सुद्धा हिला नाटक वाटते वाटतं. तिला माझं तर वाटतेच वाटतंय नाटक. मम्मी इथं आली, मम्मी जर तिने बघितलं तर मम्मी तर नाटक करणार नाही ना. हां पिलू होता, तिला वाटतं की नाटक करती.
थांब पुरी, ये ये इकडे इकडे,
थोडं जेवायलाच थोडंसं बाई. तिला बोलायला काय वाटतच नाही.
तुझं तोंड घाण झालं ना इकडे.
ते काय होते मी सांगू का, मम्मी जास्त जीव म्हणजे जास्त काळजी माझी घेते, तर ते तिला देखवत नसन कदाचित, असं मला वाटतंय. वाटतं ना, हे 100% आहेच. ते तिला काय देखवत नाही का तर मम्मी मला विचारती, मला बघती, मला खायला प्यायला देते, मी मम्मीची इथं जेवण वगैरे करते. ती त्या दिवशी पण व्हिडिओमध्ये म्हणली की काय माझं दुखतंय तरी मलाच बघायला लागणार, कोण देणार आहे, मम्मी तिथं राहते म्हणून काय ते हे करणार का, न आपल्यासाठी तर उठून जेवणच बनवायला लागणार ना, मम्मी मम्मी काय करणार आहे तेव्हा जेवण येते, असं काय काय बोलत होती. त्याच्यावरूनच समजून जायचं की तिला अपेक्षा आहे मम्मीकडनं की मम्मीने तिला हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, तिच्या पुढं पुढं केलं पाहिजे मम्मीनी, असं तिला वाटतंय.
चले.
का तर मम्मी मला बघती, मला खायला प्यायला देते, मम्मी मला बोलती, तर ते तिला देखवत नसेल म्हणून तिला एकतर हे तिला हे तर 100% आहे की तिला असं वाटलं की मी कधी बोलते की मी इथनं जाते, आणि मी ते बोलले त्या दिवशी आणि ती लगेच म्हणली जा म्हणून, सांगू नको डायरेक्ट जा.
याचा फिश दे लाव. थांब, आपण असं करू पहिले तर.
बघा डायरेक्ट जा म्हणली, सांगायची काही गरज नाही आहे, डायरेक्ट जा. आणि मला माहीत पण नव्हतं की माझा नवरा म्हणलाय की चल कंप्लीट करायला, आणि कंप्लीटचं बोललाच नाही बिचारा. बोलला काय बोलला, एक तर ती तरी कंप्लीट करू दे, नाही तर तू तरी कर. का तर मला पण माहीत नव्हतं. एक ताईंची कमेंट चालती की नाही का दाजी ताई असं दाजी बोलले म्हणून खरं बोलले ते, असं कमेंट चालती. तर मी बघितलं, मग त्या व्हिडिओ बघितला आणि मग सुदेश कामाला होता, मी आल्यावर विचारलं की तू बोलला का, ते म्हणलं मी बोलला असं, मला पण एवढं काय लक्षात नाही, पण मला एवढं म्हणजे थोडं आठवते तर ते का तर मी पण रागाच्या ह्याच्यात होतो. रागाच्या ह्याच्यात म्हणजे मला टेन्शन आलं होतं की तुझी अशी अवस्था बघून मला टेन्शन आलं होतं. तर मी म्हणलेलं एक तर तू कंप्लीट कर, नाही तर ती तरी कर, नाही तर तू तरी कर कंप्लीट. मी असं बोललो, मी असं म्हणलं नाही चल उठ चल उठ कंप्लीट कर, ती असं म्हणते की चल उठ चल उठ कंप्लीट कर असं म्हणलंय. तर तसं माझा नवरा म्हणला नाही, कळालं? म्हणला तो एक तर तिला करू दे कंप्लीट, नाही तर तू कर. दोघांचं पण नाव घेतलं, तिला तरी करू दे नाही तर तू तरी कर. कळालं ना? झालं क्लिअर? आता जास्त भुकायची गरज नाही आहे. म्हणते काय खोटं बोलते, म्हणलीस तू, म्हणलीस तू, व्हिडिओमध्ये आहेच म्हणलीस तू. मला माहीत नव्हतं, मी बघितली व्हिडिओ, आता कळालं मला. हा म्हणलं सुदेश म्हणला, पण सुदेश वेगळं म्हणला, तू वेगळं सांगती, कळालं? तर जास्त आता बुकत बसायची गरज नाही, इथं क्लिअर झालं ना आपलं. तर आता जरा तोंड बंद ठेव नालायक बाई.
काय रे?